होते चंदुकाका सराफ ज्वेल्स 127 पासून. परंपरा तीच, रूप नवे.
श्रोतेहो, हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकत आहात पुणे विविध भारती 101 FM, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय FM channel. हे प्रसारण आपण ऐकताय रेडिओ सेटवरून आणि आपल्या मोबाईल ॲपवरून देखील. सकाळचे 11 वाजून 58 मिनिटं झाली आहेत. ठळक बातम्या ऐकूयात.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज 78वी पुण्यतिथी असून त्यानिमित्त आज सकाळी नवी दिल्लीत राजघाटावर त्यांच्या समाधीस्थळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्र्यांनी आदरांजली वाहिली. यावेळी सर्व धर्मीय प्रार्थना सभेचंही आयोजन करण्यात आलं होतं. महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त 30 जानेवारी हा दिवस हुतात्मा दिन म्हणूनही पाळला जातो. या दिनानिमित्त महात्मा गांधीजींनी तसंच देशासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना आज सकाळी 11 वाजता 2 मिनिटं मौन पाळून आदरांजली वाहण्यात आली. सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालयं, आस्थापना, शैक्षणिक संस्था, विद्यापीठांमधील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. आकाशवाणी पुणे केंद्रातही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी 2 मिनिटं मौन पाळून देशासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना आदरांजली अर्पण केली. 11 वाजून 2 मिनिटांपर्यंत पुणे केंद्राच्या दोन्ही वाहिन्यांवर प्रसारण थांबवून मौन पाळण्यात आलं. देशातील शेअर बाजारात आज सकाळी माहिती तंत्रज्ञान आणि धातू उद्योगातील समभागांच्या किमतीमध्ये पडझड झाल्यामुळे मुंबई शेअर बाजार निर्देशांक 370 अंकांनी घसरला आणि तो 82,196 अंकावर स्थिरावला. राष्ट्रीय शेअर बाजार निर्देशांकात 120 अंकांची घट झाली आणि तो 25,298 अंकावर स्थिरावला. नवी मुंबई महापालिका महापौर पदासाठी 5 फेब्रुवारी रोजी निवडणूक होणार आहे. पहिल्या 2.5 वर्षाच्या कालावधीसाठी महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडीसाठी विशेष महासभा होणार आहे. यंदाचं महापौर पद सर्वसाधारण महिला गटासाठी आरक्षित आहे. नवी मुंबई महापालिकेत भाजपचे 65, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे 45, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 2 तर मनसेचा 1 नगरसेवक निवडून आला आहे.
पुणे जिल्हा बास्केटबॉल संघटनेच्या वतीनं KMBA basketball league स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत काल मुलींच्या गटात SS संघानं स्पार्क संघाचा 46-44 असा निसटता पराभव केला. साईशा शेंडे आणि आरिका महाबळेश्वरकर यांच्या खेळीच्या जोरावर संघानं हा विजय साकार केला. या होत्या आताच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या उद्या सकाळी 8 वाजता.
पुण्यातलं पहिलं लोकप्रिय FM channel आपण ऐकताय, पुणे विविध भारती 101 FM.